नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये आता दिग्रसकरांच्या गादीचा मान नक्की कुणाला मिळणार यावरून खूपच गदारोळ माजलेला असतो. हा मान माझ्या अधोक्षजला मिळावा अशी इच्छा मोठ्या बाईंची असते, पण त्याविरोधात आता थेट दंड थोपटलेले असतात ते म्हणजे पुंडलिक महाराजांनी. पुंडलिक महाराज यांनी अधोक्षजच्या नावाला सपशेलपणे विरोध दर्शवलेला असतो. दिग्रसकरांच्या घराण्याची मानाची गादी चालवणारा व्यक्ती या क्षेत्राशी निगडीत हवा असं पुंडलिक महाराज म्हणत असतात. आणि अशातच आता अधोक्षजची आई म्हणजेच मोठ्या बाई म्हणत असतात, पुंडलिक महाराज असं मध्यात येऊन तुम्ही जर माझ्या मुलावरचा हक्क काढून घेण्याचा जर प्रयत्न केलात ना तर गाठ मोठ्या बाईंशी आहे हे मात्र विसरू नका. आणि तुमचा काय संबंध की तुम्ही विठूच्या वाडीमध्ये येऊन हे सगळं बोलताय? कोण किंमत देणार आहे तुमच्या बोलणाऱ्याला? त्यावर आता पुंडलिक महाराज म्हणत असतात, मोठ्या बाई बहुतेक तुम्ही मला ओळखलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्ही काय स्वतःला खूप मोठे सेलिब्रिटी समजता का? त्यावर आता थेट पुंडलिक महाराज म्हणत असतात, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा, बहुतेक तुम्ही मला ओळखलेलंच नाहीये.
त्याचं कारण म्हणजे तुम्ही लग्न करून या वाड्यात यायच्या आधी मी या वाड्यात राहायचो,
हो की नाही कनिष्ठ बंधू व्यंकट दिग्रसकर? हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकट म्हणजेच व्यंकू महाराज पुंडलिकाकडे नीट निरखून पाहत असतात. त्याच वेळेला आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय म्हणतायत हे पुंडलिक महाराज? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी मलाही कळत नाहीये की यांना नेमकं काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता पुंडलिक महाराज बोलू लागतात, अरे व्यंकट, याचा अर्थ तूही मला ओळखलेलं दिसत नाहीये. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, खरंच मी आपणास ओळखलेलं नाहीये, कोण आहात आपण? त्यावर आता पुंडलिक महाराज म्हणत असतात, अरे तुझा मोठा भाऊ आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज लगेचच बोलतात, पुंडलिका? आणि अशातच आता थेट पुंडलिक महाराज म्हणत असतात, आत्ता ओळखलास? त्यावर आता व्यंकट महाराजांना थेट मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी काय ते स्पष्ट करा, कोण आहे ही व्यक्ती? त्यावर व्यंकट महाराज म्हणत असतात, अहो वहिनी आत्ता माझ्या लक्षात आलं, हा आहे पुंडलिक, जो लहानपणी अगदी 7 ते 8 वर्षाचा असताना घरातून निघून गेला होता, बरोबर ना पुंडलिका? त्यावर लगेचच आता पुंडलिक महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर व्यंकट. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी मला वाटतं त्यावेळेला मी बहुतेक 4 वर्षाचा असेन, आमच्या दोघांमध्ये 3 ते 4 वर्षाचा फरक आहे. आणि अशातच आता नक्की हा कोण आहे हे व्यंकट महाराजांनी मोठ्या बाईंना सांगितलेलं असतं की हा माझ्या मोठ्या काकांचा मुलगा आहे. आणि अशातच आता व्यंकू महाराज लगेचच बोलत असतात, याचा अर्थ आपल्या घराण्याची गादी चालवण्यासाठी पुंडलिक महाराजही अगदी योग्य आहेत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काही काय बोलताय व्यंकट भाऊजी, कोण कुठला हा व्यक्ती कुठलंही नातं सांगून या घरात शिरण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या घराण्याच्या गादीवर हक्कही सांगू शकतो तो. त्यावर लगेचच आता इंदू पुढे येते आणि म्हणत असते, व्यंकू महाराज आपण यांची नक्कीच चांगली सच्चाई पडताळणी केली पाहिजे आणि कसं आहे ना, शेवटी नक्की या माणसाने खरंच या घरामध्ये आपलं काही नातं आहे हे आधी सिद्ध करायला हवं. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू अगदी बरोबर बोलतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय अचानकपणे आता पुंडलिक महाराजांना त्यांच्या सहकार्याने सांगितलेलं असतं, आईंची तब्येत खूपच खराब आहे, त्यामुळे तुम्हाला तातडीने इथून आपल्याला दुसऱ्या गावात जावं लागणार आहे. त्यावर लगेचच मागचा पुढचा विचार न करता आता पुंडलिक महाराज आपल्या सहकाऱ्यांबरोबर जवळच्याच एका गावात जातात, जिथे त्यांची आई एका दवाखान्यात ॲडमिट असते. अशातच आपण पाहतोय आता त्या दवाखान्यात गोपाळ हा स्वतः तिथे डॉक्टर म्हणून नियुक्त असतो. तो त्या माऊलीची काळजी घेत असतो, तिच्यावर उपचार करत असतो. आणि अशातच अचानकपणे पुंडलिक महाराज नेमके कुठे निघाले आहेत त्याच्या मागोमाग आता थेट इंदू आणि पप्या हे दोघं निघालेले असतात. त्यावेळेला अधोक्षज म्हणत असतो, इंदू पप्या कुठे निघालात तुम्ही? त्यावेळेला आता इंदू म्हणत असते, अधोक्षज बरं झालं, चल आपण जाऊया या पुंडलिक महाराजांची कुंडली काढण्यासाठी. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, पप्या मी गेलो तर चालेल का इंदू बरोबर? त्यावर पप्या म्हणत असतो, अधोक्षज अरे काय विचारतोयस तू, अरे तुझीच बायको आहे ती, जा जा, तुला बहुतेक वेळ नव्हता म्हणून इंदू माझ्याबरोबर निघाली होती, आता तुला वेळ आहे तर मला हरकत नाही. आणि लगेचच आता अधोक्षज स्मित हास्य करत इंदूला आपल्या बाईकवर बसवून थेट पुंडलिक महाराजांचा पाठलाग करत असतो. इकडे आल्यावर हॉस्पिटलमध्ये आता इंदूला जेव्हा कळतं पुंडलिक महाराजांची आई ॲडमिट आहे आणि मग आता तिचा चांगलाच पाहुणाचार इंदूने केलेला असतो, आपल्या परीने काळजी घेतलेली असते आणि गोपालही म्हटलेलं असतं या माऊलीची चांगल्या प्रकारे काळजी घे. आणि अशातच इंदूने घेतलेल्या काळजीमुळे आता पुंडलिक महाराज यांची आई चांगली बरी झालेली असते.
हे जेव्हा पुंडलिक महाराजांना कळतं की इंद्रायणी अधोक्षज वाडीकर हिच्यामुळे आपल्या आईला खूपच बरं वाटलं आहे आणि ती लवकरात लवकर आता घरी येऊ शकते, त्यावर आता पुंडलिक महाराज कमालीचे प्रसन्न झालेले असतात. ते स्वतःशी बोलत असतात, जर दिग्रसकर या घराण्याची गादी कोण चालवण्यास योग्य असेल तर ती म्हणजे इंद्रायणी अधोक्षज वाडीकर. आणि अशातच आपण पाहतोय आता पुंडलिक महाराज पुन्हा एकदा विठूच्या वाडीमध्ये आलेले असतात. तिथे आल्या आल्या आता लगेचच ते सगळ्यांना एकत्र बोलून म्हणत असतात, मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. विठूच्या वाडीमध्ये आत्तापर्यंत दिग्रसकरांच्या घराण्याची गादी व्यंकू महाराज चालवत होते आणि आता ते नियुक्त होत आहेत, तर त्या जागी आपल्याला आता इंद्रायणी अधोक्षज वाडीकर हिचं नाव मला कन्फर्म करायचं आहे. हे नाव ऐकल्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वाह, माझी शिष्या इंद्रायणी अधोक्षज वाडीकर हीच या गादीची योग्य मानकरी आहे. आणि अशातच आपण पाहतोय जेव्हा इंद्रायणीला ही गोष्ट कळते, इंद्रायणीने हात जोडून आता पुंडलिक महाराजांना म्हटलेलं असतं, या गादीला योग्य तो मान मी देणारच. आणि अशातच आता गावातील सगळ्या लोकांनी इंद्रायणीचा जणू जय जयकारच केलेला असतो आणि दिग्रस करण्याच्या गादीचा मान इंदूला मिळाल्यामुळे आता सगळेच खुश असतात. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या इंदूने नेमकं सगळ्यांनाच आपल्या बाजूने करण्याचा विडाच उचललेला आहे. काय गरज होती हिला नको तिथं उचापत्या करायची, त्या पुंडलिकाच्या आईच्या मागे धावायची. आणि अशातच आता पुंडलिक महाराजांनी स्वतःचा स्पेशल असा आशीर्वाद देखील इंदूला दिलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.